तुम्हाला बाहेर पडू दिले नाही, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
इकडे बघा, इकडे इकडे बघा.
याचा पोलिसांनी कोणतरी मला त्यांनी विचारणा केली की मी म्हटलं मला कार्यक्रम हा आमच्या देवीच्या विश्वस्तांनी केलेला आहे, परंतु त्या अनुषंगाने तुम्ही जर सांगत अस त्यांनी सांगितलं त्यांना काय मनात काय होतं असं करायचं होतं, बॅनर झाकायचे होतं, म्हणून पोलिसांना देखील त्यांनी पोलिसांनी मला असं केलं नाही, अरेस्ट म्हणजे हे केलं नाही, परंतु ते आले की असं कुठे कालबोट लगावलं नाही.
दादा, इकडे बघा.
परंतु आमची देखील भावना ही आहे की तुम्ही स आम्ही सहकार्याची भूमिका दाखवली होती, तुम्ही ते आम्हाला इथं सांगितल्यानंतर तुम्ही सहकार्याची भूमिका बजवायला पाहिजे होती, म्हणजे दबावाखाली ते बॅनर झापले झाले का, ह्याला आमचे कार्यकर्ते जुमानणार नाही आणि हे असं कार्यक्रम होत नाही. विकास करायचा तर सर्व मिळून करायचं असते. याचा अर्थ भारतीय पार्टी खूप सुंदर आहे, सर्व युतीमध्ये आहे. आदरणीय शिंदेसाहेब देखील एकत्र आहेत आणि कुठेतरी येऊन इथे आद आदरणीय प्रदे प्रदेशाध्यक्ष रवींद्र साहेब साहेब गालबोट लावतात, त्याच्यामुळे हा राजकारण बिघडला गेला आहे. मला वाटतं की त्यांचा त्यांच्या लायक पण कार्यक्रम नाही, त्यांनी हा आमच्या कसारख्या कार्यकर्त्यांच्या छोट्या कार्यकर्त्यांच्या हातात देऊन हा कार्यक्रम राबवला पाहिजे. ह्याकरता असं करून वाद करून तुम्ही इले इलेक्शन लढणार आहेत का?